वैदुवाडी परिसरात गांजाची विक्री करणाऱ्या एकाला तोफखाना पोलिसांनी पकडले. मच्छिंद्र सीताराम शिंदे असे त्याचे नाव असून त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचा 2 किलो 460 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार शिरीष तरटे यांच्या फिर्यादीवरून मच्छिंद्र शिंदे विरोधात NDPS कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैदुवाडी येथील भोलेश्वर टी सेंटरच्या आडोशाला एक व्यक्ती गांजाची विक्री करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाच्या अधिकारी आणि अंमलदारांनी छापा टाकून ही कारवाई केली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या आदेशाने तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, दिनेश मोरे, सुधीर खाडे, वसीम पठाण, संदीप धामणे, सूरज वाबळे, सतीश त्रिभुवन, शिरीष तरटे, सुमित गवळी, दत्तात्रय कोतकर, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांनी केली.